हॅलो फ्रेंड्स, तर आज विहानचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आम्ही डेकोरेशनला स्टार्ट केले आहे. तर मस्त अशी तयारी सुरू आहे सगळ्यांची, हे बघू शकता. सृष्टीने काय करायला ना फुगवायला लागलेत. विहानची थीम आहे, कोणती आहे रे theme?
Rocket theme.
Rocket theme आहे ना. हां, जरा एनर्जी लागते जास्त ना फुगवायला, हो जास्तच लागतं का?
जास्तच लागते.
हं, जास्त.
मला.
माझं फक्त काम आहे हे करायचं, शूट करायचं आहे ना.
हा, मम्मीला शूट करायचं काम आहे.
हा.
त्याच्यामुळे मम्मी मला शूट करायला द्या.
हा.
फोटो करायला मम्मी लागते.
फोटो कलर का?
हा.
अच्छा.
फोटोग्राफर.
झालं बाबा, फायनली एक तर झालंय फुगून, हे बघू शकता झालं.
झालं नाही.
अरे वा, थोडासा झालाय हा पण झालाय. आता ही वहिनी, सृष्टी वहिनी काय करायला बघू. सृष्टी वहिनी, काय करताय तुम्ही?
मी फुगवायला लागली.
सृष्टी वहिनी बघा कशी फुगू द्या. सृष्टी वहिनी स्टार्ट. आणि ताई पण, ताईंचं पण फुगवायचं सुरू आहे. अच्छा, विहानचं स्पेलिंग सुरू आहे वे फुगवायचं.
मी माझं मी.
अरे अरे, वहिनीने एकदमच एनर्जी लावली बाबा, बापरे, लगेच फुगलं पण. हे तर फुगला बाबा विहान. आय पण झाला. आता H.
कुठे गेला?
H H H H. Vihaan शोधून दे विहान, हे सगळं साहित्य खाली पडलेलं आहे.
हे बघ, हे बघ.
वहिनीची तर जोरात तयारी सुरू आहे बाबा. मग काय तर वहिनी, हां, मम्मीला लावले काम लावले बरोबर बघवायचं आणि वरून जे त्याचं काम बी थोडी मोकळी बसलेली म्हणतात.
काम करतोय. तू लॉंग बनवते ना.
आणि विहानचं काय तर चाललंय उगाच
विहान करतोय विहान.
डान्स. डान्स सुरू आहे.
विहानच्या ह्याच्यानुसार सगळे आता डेकोरेशन करायचंय.
हा, विहान कुठं आहे?
हे बघा पेशी.
विहान सांगतोय कसं डेकोरेशन करायचं, मग आपण डेकोरेशन करायला स्टार्ट केलं आहे, है ना. अरे वा, झाला की फुगून, फायनली फुगून झालेला आहे मस्त असं. कुठे लावायचा? मध्ये.
करायला येत नाही, गाठी मारली. अजून बारकाच करा थोडं.
आतू.
हा, अरे वा.
विहान तर खूप खुश झालाय ना बघून. मग काय, विहानची मजा आहे बाबा.
हा?
हा हा राहिलाय आता. झाला बाबा, एच पण झाला तयार. या नाही ग कोणता या नाही या. सुरू आहे फुगवायचं काम सुरू आहे एकदम मस्त असं. अरे सृष्टीवाडीचा फुगला बाबा ए वाला, आणि ताईचा पण फुगायलाय हळूहळू हळू. ताई जेवला नाही काय आज?
नाही, आता विहानच्या बर्थडेची पार्टी आहे ना.
अच्छा, वहिनीला फॉर्म मध्ये हा, काय पण म्हणा. मग काय, साहेबांचं पण काम सुरू आहे जोरदार एकदम.
विहान काय करायला आहे?
फुगा पण फुगला.
विहान काय करायला आहे? बलून्स काय करायला विहान?
फुगवा लागलो.
अरे तू काय फुगवते?
ते चिकटवायचं असतंय पिल्लू, प्रेस करायला लागते ते, कळलं का?
पंप नाही करायला आलाय फुगवायला.
मग ते पॅक होतंय. तू मोकळं सोडलं.
असं नाही, हे तर
स्टार्स आपले तयार झालेले आहेत.
हा,
मोकळं मोकळं सोडल्यावर
ब्ल्यू आणि व्हाईट कलर दोन्ही मिक्स कलर आहेत.
मग अशी तो असा
हा पण तयार झाला.
हे तर काय तर प्रॉब्लेम असेल.
झालं, आता आपण
तो चिकट झाला, चिकट.
झाला झाला.
बलून्स तेवढे फुगवून घेऊयात.
हा.
नाही सगळ्यात मुलं त्यापेक्षा
तर गाईज, विहान मेहनत करायला लागला इथले.
नाही, एक काम करूया, इथं जर सरकवतो काय करू, बड्डे जरा पोरांना आत पाठवू बाकी सगळ्या बेडरूम मध्ये.
ह्याचा बर्थडे तरी पण हा फुगे फुगवायला लागलाय विहान. तर बघा, इकडं सगळे लय मेहनत
विहानला.
बसायला
करायला लागलेत.
हा.
विहानला बसायला ते
हे बघा, मी हे फुगवलेलं नाही आहे, हे पिल्लूने फुगवलेलं आहे.
नाही, ते मी नाही फुगवलं.
हे पण पिल्लूने फुगवलेलं आहे. आणि मी काय फुगवलंय?
सृष्टीने फुगवले. तुम्ही काय फुगवले?
मी काय फुगवलंय?
ते मग
हा, ते मी फुगवलंय.
ते मामांनी फुगवले.
ही
मामी, तुम्ही काय केले?
मी काहीच नाही, मी निवांत बसली बघत हे काय लोक काय करते ते.
मामीने जेवण बनवलंय, जेवण, मेन जेवण बनवून ठेवलंय.
जेवण काय काय बनवले जेवण काय घेतलं
आणि इकडं आजी पण फुगे फुगवायला लागले.
सोपा तिकडे
कुठे घेऊ? इकडं.
सगळेजण फुगे फुगवतायत आणि मी ब्लॉग काढायला लागले.
मग झुरमुळे अगोदर लावायची तर का इकडं लावून घेतलं असतं मग
हा,
हे बघा, कुठे
सरकवलं.
झुरमुळे लावून घ्या.
तर डेकोरेशन करायचं इकडं कुठे तर.
कोपऱ्यात.
चर्चा चालू आहे आता, डेकोरेशन कुठल्या
हा,
बस का
भिंतीला छान दिसेल.
डिस्कशन चालू आहे कुठं करायचं.
झुरमुळे द्या हो. आता अगोदर स्टार्टिंग करूया झुरमुळ्यापासून.
सोफा राहू दे ना तिकडं, काय फरक पडणार आहे सोफ्याला रे?
हा,
तिथेच राहिला तरी पण चालेल.
नाही, तिथं विहानला बसायला असं म्हणतो सोप्यावरती.
मग इथे बसायला येईल ना विहानला, कळलं का तुला?
कशावरती बसणार?
याच्यावर बसेल ना.
मग मामी कुठं डेकोरेशन करणार आहे आता?
सोफ्यावरती असं सांगू शकतो म्हणतो.
आता मी डेकोरेशन चालू नेमकं इथं करायचं का इथं करायचं,
ऐक तू,
सोफ्यावरती
मग
त्याच्यावर बसून
बसला नाही विहान केक, बर्थडे कापताना,
बघूया आता कुठे करायचं होते, बघूया डिसाईड करूया.
हाँ,
सॉरी, केक कापताना.
मग सोफा आहे तोपर्यंत इकडे घ्यायचा आणि परत पाहिजे तर तिकडे ठेवायचं.
तर गाइस, ये बंदा बहुत मेहनत कर रहा है.
नाही तर मग बसून त्याला असं बसून पण कशाला पाहिजे, त्याच्यावर कापला केक ह्याच्यावर बसून आणि परत फोटो वगैरे इकडे काढले तर चालतंय त्याला काय.
आपण सगळे फ्रेश करणार इकडे फोटो बिटो काढायला.
हाँ हाँ हाँ, sorry sorry sorry, oh my God.
बसून काढायचं असतं का ते? बरं बघा, तसं नाही मग इकडे सोफा सरकवलं तरी पण चालेल. चालतंय, सोफा सरकवा इकडे. आणि सोफ्याच्या मागं हे सगळं डेकोरेशन येणार मग आपलं, कळलं का? भिंतीला चांगलं दिसतं रे तिकडं कसं तरी.
चला काढू मग. ठीक आहे, आपण इथं लावूया ह्या साईडला. पिना काढू ह्या. चला चिपकवायचं आहे डबल साईड टेप ना आता मस्त असं है ना.
तर बघा आता गाईस,
हॅलो गाईज,
काय
गाईज गाईज गाईज.
निघाल पाहत थोडस
असं त्याला काय होत नाही, त्यावर काय तर चिकटवायचं.
तर गाईज, आता हे झुरमुळा जे पण आहे ते
पिन का हळू पिन काढायला
काय पिन आहे का त्याला?
लावायचं चालू आहे.
पिन लागायला निघाली.
I think so इकडे लावणार आहे.
डबल साईड सेल्फी कुठं आहे?
त्या तिथं आहे.
सृष्टी डबल साईड टेप द्या.
हा,
कुठं आहे डबल साईज?
डबल साईड सेल्फ दे आणि
तर गाईज, हे बघा, मी हे केले.
ए, मी नाही केलं.
काय?
आणि मम्मीला बोलते.
अरे मीच केलं, माझ्याकडून चुकून झालं. मला स्टूलवर उभं राहायला लागेल ना.
हा.
हा,
थांबा एक मिनिट,
तर आता आम्ही हे
हा इकडं.
ठीक आहे, आता 2 मिनिट
झुरमुळ्या लावणार आहे. ए हे हमारा झुरमुळ दिया.
झुरमुळ या.
झुडमुडिया.
द्या इकडे.
अगोदर ती नटं नाही त्याला, म्हणजे
खोलून लावायला लागेल.
हा,
ते नाही.
चुक छोट छोट चुक असते ते.
हा, उकल नाही.
तर बघा, एवढे फुगे बनवून झाले.
ह्याच्यावर बसेल की, बसेल की.
त्याच्यातच बसेल. मग ती
हा.
कुठं लावलंय? वर का खाली?
इथं असं लावायचं.
हो.
पप्पा.
तर फायनली इकडे लावायचं चालू आहे आणि विहान इकडे मध्ये काय तर करायला लागलाय.
ए ए, बाळा थांब थांब. बोलावले.
Happy birthday to
हे निघत असलं तर ते पण चालतं.
लाव काढ.
you.
निघणार पण तोडून
Happy birthday
हा.
होय का?
to you.
एक पलीकडे साईड आता तिथे लाव.
हे बघा.
लाव.
काय हा?
लाव.
स्पेसशिप.
काढ.
स्पेसशिप नाही तो, ॲस्ट्रॉनॉट आहे.
लावा अजून एक मध्ये
हां
हे बघा,
लावा.
हां, मध्ये
ॲस्ट्रोनॉट.
रोबोट नाही तो, ॲस्ट्रॉनॉट. इकडे सगळेच मेहनत करायला लागलेत बघा.
ॲस्ट्रोनॉट.
काढ त्याचं आता हे.
आणि हे पण बघू शकता. हे बघा ही, हे बघा,
हा, विहान दाखवायला लागला तो एच आहे तो. हे बघा.
चिटकव जरा व्यवस्थित, दाब जरा.
VIHAN.
त्याला काय झालं? निघत नाही आता.
हा, व्हेरी गुड विहान.
आणि वेगळ्या कलरचा आहे.
हा, द्या आता.
हा, काय theme?
इकडचं पण चिट.
Astronaut.
Astronaut,
Astronaut team.
Space.
astronaut space. Last time पण हीच होती की
ते द्यायला.
नाही, ही होती. लास्ट टाइम रॉकेटची होती.
रॉकेट आणि स्पेस ॲस्ट्रॉनॉट रिलेटेडच.
तोडायला तोडायला शिकतोय.
जाऊ दे. मग विहान, बड्डेला काय काय होणार आहे आज? जेवायला काय बनवलं ते तर सांग की.
I don't know यार,
मम्मीने छान छान काय काय.
I don't know.
हा.
हमसे मत पूछो ना.
इंग्लिश आणि हिंदी बोलायला लागलाय मध्येच. मराठी ब्लॉग आहे हा, मराठीमध्ये बोल.
हाँ, ठीक है, ठीक है, चलेगा चलेगा.
मराठी माणूस आहेस ना तू? मराठी माणूस आहेस ना तू?
तू कराटी माणूस आहे मग, कराटी.
मराठी बॉय आहे तो.
काय बोलतो विहान?
हे तोडायला लागणार.
कात्रीन जरा.
विहान, जेवायला काय बनवले मी सांगू का तुला?
हमसे हमको नहीं बताना, हमसे मत
मी सांगू का?
सृष्टी वहिनी तुम्ही सांगा, मी नाही सांगत.
पूछो ना.
हा, पुरी भाजी बनवली आहे ना?
काय होतंय, एक मिनिट.
केक कुठल्या फ्लेवरचा आहे?
चॉकलेट.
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 अरे दोन्ही काढला.
हमसे मत पूछो ना, हम आपको पता है ना, हम बार
लावा.
हम बार बार.
बार बार चॉकलेट ही हे
अरे
बस बस बस.
चॉकलेट केक खाता है.
मग एक्स्ट्रा जोडायला लागेल.
हा, लास्ट टाइम ब्लूबेरी वाला होता.
हमसे मत पूछो ना.
बघ बरं, बसतंय.
हा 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 कुठला होता?
नहीं था.
काय?
I don't know.
I don't know. बघा, ह्याचा स्वतःचा बर्थडे असतो, ह्याला सोडून बाकी सगळ्यांना इन्फॉर्मेशन माहिती आहे काय
बसतंय थोडा बरं.
I don't know यार, I don't know यार.
काय होणार ह्याच्या बर्थडे. समोसे पण आणणार आहे, कॅडबरीज आहेत.
हा, थोडंच छान.
दिसत नाही. मग काय करायला लागेल माहिती आहे का?
तुला कसं माहित
हे बघा.
त्या टेप लावायला लागेल, त्या खाली पण
झालं?
सगळ्यांना माहिती तुला सोडून.
बटन लावायला लागेल असं.
हमसे मत पूछो.
अहो त्याला लावायचं.
म्हणजे आता माझे फ्रेंड पण येईल,
जागा कमी आहे ना.
हो बाई.
फ्रेंड आहे माझे.
हा, तुझी कोण कोण फ्रेंड्स येणार आहेत?
चिपकू
ऋग्वेद, चिन्मय, शुभू आणि साईडच्या पाना इथे इथं हाय साईडला आणि तिकडे पण नवीन आहे, त्यांना
खुर्ची जरा इकडे बाहेर पडशील. हल्ली.
रेवा नाही येणार?
पण बोलवत आहे. रेवा पण येणार नाही. नाही, रेवा नाही आहे. रेवा गावाला गेली.
रेवा गावाला गेली आहे.
अरे हा नाही.
अरे यार.
हा, गावाला गेली.
आता डेकोरेशन केल्यावर, बलून्स वगैरे लावल्यावर हे भिंत एकदम मस्त दिसणार आहे ना मम्मी?
तर आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे, मस्त छान असं केलेलं आहे, है ना? आणि आम्ही सगळीजण असे तयार झालेलो आहोत मस्त.
हा आपला बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय हा आहे आणि हा विहानचा फ्रेंड आहे पार्थ, है ना? ही सृष्टी वहिनी आमची, वहिनी पण छान रेडी झाली आहे ना? हा, आता ना डेकोरेशन आपण बघूयात. छान मस्त झालेलं आहे डेकोरेशन, छान झालेलं आहे. एक तास कंप्लीट गेला करायला. वरती बलून लावलेलं आहेत असे. आणि अजून हा ना टेबल सुरू आहे डेकोरेशन करायचा. ताईंचं सुरू आहे डेकोरेशन. आणि ही ना छोटी छोटी ना चिलीमिली आलेली आहे, वेटिंग करता करता बड्डेचा केक कट करायचा आहे. तर थोड्या वेळाने आम्ही केक कट करणार आहोत.
ते होते माझ्याजवळ.
चला की पुढे, चला की. सो दाजीला काय झाले लाजायला? चला, हां, चला मुलांना सगळ्यांनी हाय बोला. हाय हाय. चला, आणि आज ना मी छान मस्त असा मेनू बनवलेला आहे, पुरी भाजी. तर भाजी आहे ही पनीर, वटाणा आणि बटाटा मिक्स भाजी केलेली आहे. आणि नंतर डाळ डाळ आहे आणि जिरा राईस पण केलेला आहे आणि अजून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात गायज आता. चलो, बाय बाय गायज.